श्री अधिक मास महात्म्य अध्याय 21वा कथासार. प्राचीन काळी विराट देशात माहूर नावाचे एक शहर होते. तेथे सर्व लोक धनिक होते. ते स्वधर्माचे नीतिनियमाने पालन करीत. त्यांना कोणतीही व्याधी, चिंता अथवा आजार नव्हता. अतिथींना दान घेऊन त्यांचा ते सत्कार करीत. सती अनुसया, देवी रेणुका यांचे ते प्रसिद्ध वसतिस्थान होते. देवी रेणुका ही जमदग्नी ऋषीची पत्नी व परशुरामाची माता होती. भक्तजन भक्तिभावे तिची पूजा करतात, त्यामुळे त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी तिची कीर्ती आहे. त्या गावी बरेच ऋषी राहत. विप्राची नित्य सेवा करणारा, धार्मिक कार्य करणारा एक शूद्रही राहत असे. तो पाय धुण्यास गरम पाणी करी, ऋषींना चंदन लावी, त्यांचे अंगमर्दन करी, फुलांच्या माळा गुंफी, शय्या, वस्त्र, अलंकार देऊन लोकांना तोषवी. कोणी अतिथी आल्यास त्यांच्या आवडीचे भोजन घाली. शूद्र भार्या मात्र या सर्व कामाचा तिटकारा करी, पण ती तितकीच पतिव्रता होती. दोघेही एकोप्याने राहत. पतिवचन वा धर्मपंथ याचे उल्लंघन करीत नसे. विप्र व ऋषी सेवेचा ते जराही खेद मानित नसत. सदा सर्वदा आनंदी असत. त्यांना कोणत्याच बाबींचा जराही अभिमान नसे. पदरी धन असलेली व्यक्ती अगर्वित असेल तर ती विवेकी असते. तिचे अंगी ईश्वरी अंश असतो. विद्या, विनय, धनलीनता, शक्ती, गर्वरहिता हे गुण अंगी असलेली व्यक्ती ईश्वराचेच रूप असते. चांगल्या केलेल्या बाबींची वाच्यता न करणे, परोपकारासाठी जीवन वेचणे, लोकनिंदेचे भय नसणे, वैराग्यपूर्ण प्रपंच करणे, दुर्जनासारखे उणे न बोलणे इत्यादी सत्पुरुषांची लक्षणे होत. गेलेल्या बाबींचा खेद न करणे, प्राप्त झालेल्यांचा आनंद व मद न करणे शूद्राच्या अंगी होते. दोघेही पती पत्नी दानधर्म पुण्य करीत. तेथे एक विपरीत घडले, ते म्हणजे शूद्राच्या अंगी कुष्ठ भरले. त्यातून रक्त पूर रात्रंदिन गळे. स्वधर्माचे आचरण करूनही त्याचे मन उदास झाले. आता विप्रसेवा कशी काय घडून येणार? देवा, कोणत्या जन्मी मी पाप केले त्याची मला अशी शिक्षा दिली. यापेक्षा देवा तू मला मरणच दे. पण दुःख उकल्याने आयुष्य संपत नाही. त्याची व्यथा वाढतच होती. तशातच मलमासाचे आगमन झाले. तेव्हा त्याची पत्नी त्याला म्हणाली, सर्वच लोक तीर्थस्नानास जातात, तुम्हास असे उदास राहून कसे बरे चालेल? आता तुम्ही प्रपंचाची आस सोडा, मोक्ष मिळवण्याच्या मार्गास लागा.
अशा प्रकारचा उपदेश करणारी पत्नी धन्य धन्यच होय. आयुष्यभर साठवलेले धन धर्मकार्यासाठी खर्च केले नाही तर त्याचे सार्थक होणार नाही. सार्थक झाल्याशिवाय प्राण्याची सुटकाच नाही. देवाचे नामस्मरण केल्याने काहीच खर्च येत नाही. दुर्लभ नर देहाचे सार्थक करणारे देवाचे नामस्मरण आहे. आजवर केलेली विप्रसेवा कामी आली. त्याने सहकुटुंब तीर्थयात्रा करून गौतमीचे मासभर व्रत केले. ब्राह्मणाच्या चरणी तीर्थाचे त्याने प्राशन केले. तेच तीर्थ स्वतःच्या शरीरास लावले. त्यामुळे महिनाभरानंतर त्याचे सर्व कुष्ठ गेले. महिन्यानंतर व्रताचे उद्यापन केले. यथाविधी ब्राह्मण संतर्पण केले. शक्तीनुसार सुवर्णदानही केले. गंगोदकी स्नान केल्याने त्याचा पापलेश झडला. विष्णू दूत येऊन त्यांनी त्यास विमानातून स्वर्गात नेले. अशा प्रकारे त्याने पुण्याचे आचरण करून काया तीर्थसेवेसी कष्टविली. त्यामुळे पुण्यलाभ होऊन त्याच्या जीवनाचे सार्थक झाले. इति श्री अधिक मास महात्म्य ग्रंथ 21 अध्याय समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.